नमस्कार. आज चैत्र कृष्ण चतुर्थी. आज आपण रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक यातील काही श्लोक पाहणार आहोत. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी, हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी, बहुवागळे बोलिली व्यासवाणी. श्री समर्थ रामदासांच्या मनाच्या श्लोकातील हा एक सुंदर श्लोक आहे. येथे समर्थ रामनामाचे महत्त्व प्रतिपादतात. नाम केव्हा घ्यावे ही फार मोठी समस्या प्रापंचिकांना पडते. वदनी कवल घेता नाम घ्यायला काय हरकत आहे? पार्वती पतये हर हर महादेव किंवा महादेवाला प्रिय असलेले रामाच्या नामाचे जानकी जीवन स्मरण जय जय राम असे मोठ्यांदा उच्चारून मुखी घास घालावा. त्यात श्रद्धा, नामाविषयी प्रेम अपेक्षिलेले आहे. पूर्वीच्या एका श्लोकात समर्थांनी म्हटले आहे, हरी चिंतने अन्न जेवीत जावे. मग श्री हरी पावल्या वाचून कसा बरं राहील? अखंड नाम घेत जावेच, पण कमीत कमी जेवताना तरी नाम घ्यावे. त्यामुळे मनाचे पोषणही होते. अन्नात सूक्ष्म सात्विक अंश असतात, त्यामुळे मन सात्विक बनते. शिवाय नाम घ्यायला काय पैसे पडतात? स्वल्प सोपे सुखाचे नाम घ्यायला काय हरकत आहे? आजच्या तणावपूर्ण वातावरणात मनुष्य पावलोपावली भय, चिंता अनुभवत असतो. त्यामुळे पानावर बसल्यावर त्याला सुखाचे दोन घासही जात नाही. श्री समर्थ रामदासांनी 350 वर्षापूर्वी सांगून ठेवलं आहे की अन्नाचे पचन व्हावे, अन्न अंगी लागावे, यासाठी प्रथम रामाचे नाम घ्यावे. मन पवित्र होतं. अन्न सेवनासाठी शुद्ध वातावरण तयार होते. आनंदात एक एक घास पोटात जातो. मुखाने राम राम म्हणत अन्न पोटात जाऊ लागते व ते पचनी पडते. वातावरण पवित्र झाले की अन्नही पवित्र बनते. प्रवेशद्वारी राम रखवालदार बनून आत जे शुद्ध पवित्र असेल तेच तो आत सोडेल. तेव्हा वाचेने राम नाम घ्यावे आणि भोजन करावे. मात्र नाम अत्यंत आदराने, प्रेमाने, श्रद्धेने आणि स्पष्टपणेच घ्यावे. अन्न सेवनाच्या वेळी जर रामाचे अनुसंधान चालू असेल तर स्वाभाविकपणे तो पावल्याशिवाय राहणार नाही. श्री समर्थांना दुःख याचे आहे की काही लोकांच्या मुखातून रामनाम येतच नाही.
जणू ते आपल्या स्वतःच्या पावलावर धोंडा पाडून घेत आहेत, स्वतःची हानी करून घेत आहेत. ज्यांना रामाचे नाम घेणे कष्टाचे वाटते, तुच्छ वाटते, त्याचा जन्म या लोकी निरर्थकच समजायला हवा. त्यांचे मनुष्यत्वही फुकट होय. रामनामाबद्दल वेद, शास्त्र, पुराण यातून त्यांच्या श्रेष्ठत्वाविषयी भरपूर सांगितलेले आहेच. शिवाय महर्षी व्यासांनीही त्याचे श्रेष्ठत्व भरपूर सांगून ठेवले. तेव्हा हे मना, ज्याचे नाम घ्यायचे त्या रघुनायकाच्या रूपाकडे दुर्लक्ष करू नकोस. राम नाम घेण्यास कचरू नकोस. श्री समर्थ राम नाम घेणे हे दैनंदिन साधन मानून त्यांच्याद्वारेच ईश्वर दर्शनाचे परमोच्च ध्येय प्राप्त करता येते असे सांगतात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. तुकाराम महाराज म्हणतात, ऐके रे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा, पंढरीच्या राणा मना माझी स्मरावा. जय जय रघुवीर समर्थ. अभिवाचक मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.